गौराईचं आगमन म्हणजे घराघरात आनंद, मंगलमय वातावरण आणि स्त्री शक्तीचं प्रतीक. आज मी आलेली आहे दुसरीकडे गौराईचं दर्शन घेण्यासाठी. नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकताय गौराई आलेले आहे आणि खूप सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे आणि खूप प्रसन्न वाटतंय. आज मी दुसरीकडे जाऊन गौराईचं दर्शन घेतलेलं आहे. आरतीच्या गजरात, ओवाळणीच्या मानात आणि सौख्य समृद्धीच्या मंगल कामनेत मन पूर्ण भरून आलेलं आहे. गौराई आली म्हणजे आपल्याला मिळतो सुख, शांती आणि ऐश्वर्याचा आशीर्वाद. आणि तुम्ही बघू शकताय, चला सगळे बोलूया गौराई माता की जय, अंबा माता की जय, जगदंबा माता की जय, आई तुळजा भवानी माता की जय. आणि खूप प्रसन्न वातावरण आहे, खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, ह्याच ताईंनी मला म्हणजे हे यांचे फ्रेंड आहेत, त्यांच्या घरी आलेलो आहे. आणि ह्या ताईंनी मला मागच्या वेळेस आत्विकला इन्व्हाइट केलं होतं, त्यांच्या नवनाथ पोथीचं समाप्ती होती तेव्हा. आणि यावेळेस मला इन्व्हाइट केलेलं आहे, कारण की गौराई म्हटल्यावरती सुवासिनीचा सण असतो हा. आणि त्यांनी मला इन्व्हाइट केलेलं आहे जेवणासाठी, म्हणजे सुवासीन म्हणून एक, आणि हळदी कुंकवासाठी पण. आणि तुम्ही बघू शकता ताईंनी एवढी छान तयारी केलेली आहे आणि खूप मस्त साड्या होत्या गौराईच्या आणि खूप गोड दिसत होत्या गौराई. मन असं भरून आलेलं होतं. आणि हा गौराई हा सण मला खूप आवडतो स्पेशली. मी जशी लहान होते, लहानपणीच्या पण खूप आठवणी आहेत. आणि तुम्ही बघू शकताय ताईंनी हे 21 दिवे केलेले आहे आणि 21 मुटकुळे आहेत आणि हे सुपामध्ये ठेवावे लागतात आणि ते त्याची आरती आरती करावी लागते, सॉरी. आणि ही गौराईची आरती करताना ह्या 21 मुटकुळ्यांचा आणि 21 कणकेच्या दिव्यांचा मान असतो. तुम्ही बघू शकताय ताई तिकडे दिवे पेटवत आहेत आणि आरतीची तयारी करत आहेत. आणि आम्ही सगळेच आहोत तिथे आता. आणि तो छोटासा दादा आता शंखनाद करत आहे, तुम्ही बघू शकताय. खूप सुंदर असं वातावरण आहे, सगळे आरतीसाठी सज्ज झालेले आहेत. आणि आता ते दादा आणि ताई आरती करत आहेत. आम्ही सगळे आहोत तिथे.
तिथे सगळ्यांनीच आरती ओवाळलेली आहे आणि मला पण दिलेली आहे. आणि नंतर तुम्ही बघू शकता एवढं पॉझिटिव्ह वाटत होतं आणि ते आम्हाला पण लाभलेलं आहे आणि आम्ही जोडीने पण ते ओवाळलेलं आहे आणि खूप पॉझिटिव्ह वाटत आहे. आणि मी फर्स्ट टाईमच हे करत होते, मला खूप छान वाटत होतं. आणि सगळं आरती वगैरे झाल्यावरती वेळ येते जेवणाची <laughs> आणि खूप छान वाटत होतं सुवासीन म्हणून जेवायला. आणि नशीबच लागतं ते गौराईचं जेवण करण्यासाठी, असं म्हणतात नशीब लागतं आणि मला हे ते लाभलेलं आहे आणि खूप छान वाटत होतं. जेवण वगैरे झालं, जेवण केलं आणि त्यांनी ओटी भरण्यासाठी घेतलेली आहे आणि ओटी भरलेली आहे. आम्ही त्या दोन ताई पण होत्या आणि खूप छान होत्या त्या, त्यांची फ्रेंड होती त्या आणि खूप छान कॉमेडियन होत्या आणि खूप सुंदर अशा होत्या, बोलायला खूप छान होत्या. माझी आणि त्यांची लवकर फ्रेंडशिप झाली. आणि तुम्ही बघू शकता हळदी कुंकवाचं कार्यक्रम सुरू आहे आमचा आता. Stay connected. हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्यावरती त्या स्वप्नल ताईंनी ते छोटंसं एक डेकोरेशन करायला घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता त्याची तयारी सुरू आहे. आणि संध्याकाळी आमच्या इकडे हे जेवण वगैरे झाल्यावरती, सुवासिनीचा कार्यक्रम झाल्यावरती, गौराईचा कार्यक्रम झाल्यावरती संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. तुमच्या इकडे कसं असतं मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे आवडतात आणि तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायला आवडेल मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि गौराईवरून नजरच हटत नव्हती, शपथ सांगते, एवढं भारी वाटत होतं, एवढं पॉझिटिव्ह वाटत होतं ना की असं वाटत होतं की देवीचा चेहरा असं बघतच राहावा आणि एवढं सुंदर भारी वाटत होतं ना. आणि आम्ही नंतर सगळं झाल्यावरती फुगडीचा कार्यक्रम सुरू झाला. म्हणजे आम्ही घरामध्येच गौराईसमोर फुगड्या वगैरे खेळत होतो. आणि तुम्ही बघू शकता ताई आणि त्यांची फ्रेंड गौराईसमोर फुगडी खेळत होते आणि त्या ताई म्हटल्या आपण दोघी पण खेळू आणि आम्ही आता फुगडी खेळत आहोत.
गावाकडे पण खूप आठवणी आहेत माझ्या आणि माझ्या आईन त्या पण अशाच फुगड्या वगैरे खेळायच्या गौराईसमोर, असे गाणे वगैरे म्हणायचे सगळे. माझ्या आजीन ते पण गाणे म्हणायचे. आणि संध्याकाळी हळदी कुंकू असायचं तर आमच्या पूर्ण मळ्यामध्ये, मळा म्हणतात, वस्ती म्हणजे एक मळा असतो आणि तिथे वस्तीवरती आमच्या सगळीकडे गौराई असायच्या आणि एवढं छान वाटायचं. आम्ही छोटे छोटे होतो, सगळ्यांच्या घरी जेवण करायचं, इकडे खा तिकडे खा आणि एवढं भारी वाटायचं. माझ्या आईन त्या सगळं तयारी करायच्या, खूप भारी वाटायचं. माझ्या माहेरी सगळ्यांच्या घरी महालक्ष्मी असतात, फक्त माझ्या आईकडे नसतात. माझी आई पण बसवणार आहे आता. आणि नंतर आम्ही असं थोडेसं गाणे वगैरे म्हटलो, फेर धरले, फुगड्या खेळलो, खूप भारी वाटलं मला ते. आणि काहीतरी वेगळं करायला आणखीनच छान वाटतं आणि असं सहभागी व्हायला तर एक नशीबच लागतं. ते माझं नशीब होतं काल आणि आम्ही चौघींनी असं सेलिब्रेशन केलं, खूप छान वाटलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच प्रेम देत राहा. काही चुकलं असेल तर मला माफ करत जा आणि चुका पदरात घेत जा. Thanks for watching. Bye.